नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पालकची अशी कुरकुरीत भजी. जे मुलं पालक वगैरे खात नाहीत त्यांना अशी पालकची कुरकुरीत भजी बनवून दिली तर अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पालकची एक जुडी आणली होती, त्याच्यातली मी अर्धी जुडी याची पानं काढून घेतलेत आणि ती स्वच्छ धुवून असे देठासोबत असे कट करून घेतलेत, बारीक कट करून घ्यायचे. त्याच्यासोबत कोथिंबीर देखील बारीक कट करून घेतली. यामध्ये आता एक चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद घालायची, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तिखट कमी जास्त. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण आपण लसूण पेस्ट देखील घालणार आहोत. लसूण पेस्टमध्ये देखील मीठ असतं. मीठ घातलंय आपण याच्यामध्ये. आता आलं लसूण पेस्ट एक चमचा घातली. यामध्ये घालायचं आता आपल्याला चिमूटभर हिंग आणि हे आता आपल्याला सर्व भाजीला हे मसाले लावून घ्यायचेत. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाहोत. अगदी गाड्यावर मिळते तशी भजी घरच्या घरी आपल्याला बनवता येते आणि मस्त टेस्टी कुरकुरीत अशी भजी होते. मुलांच्या पोटात पालक देखील असा जातो आणि आवडीने मुलं हे भजी खातात. तर हे बघा, हे भाजीला मी पूर्ण लावून घेतलेलं आहे आणि दहा मिनिट आपल्याला हे आता असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, दहा मिनिटानंतर आता याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण आता असं ही भाजी ओलसर झाली आणि मसाले लावून घेतल्यावर ही अशी भाजी थोडीशी दिसते, पण आता आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. चार चमचे बेसन पीठ आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे बघा, चार चमचे बेसन पीठ घातले आणि अर्धा चमचा मी ओवा हातावर चोळून घातलाय. ओवा घातल्यामुळे अजून छान टेस्ट येते. एवढं मिश्रण दिसतं पण यामध्येच दोन प्लेट भजी भरपूर होतात. तर हे बघा, पीठ मिक्स करून घेतले. आता आता यामध्ये थोडंसं अगदी चिमूटभर एवढा सोडा घालायचा आहे, म्हणजे भजी छान हलकी फुलकी होतात. आता या मिश्रणाला मी हाताने सगळीकडून परत एकदा मिक्स करून घेणार आहे, कारण हे आता आपण चमच्यानेच मिक्स करून घेतलं होतं. हाताने मिक्स करून घेतलेली एक अजून वेगळीच टेस्ट येते. म्हणतात ना, प्रत्येकाच्या हाताची चव वेगवेगळी असते, तसं आता आपण याला हाताने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे थोड्या काही पिठाच्या गाठी वगैरे राहिलेल्या असतील त्या सर्व मिक्स होतील. बघा, आपण थोडाही पाण्याचा वापर केलेला नाही याच्यामध्ये. छान ओलसर असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याची लगेच भजी करून घेणार आहोत. तर मी दुसरीकडे अगोदरच तेल गरम करत ठेवलं होतं. तेलही छान गरम झालंय, कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं म्हणजे भजी छान होतात. आणि हे बघा, आता आपण हातानेच अशी भजी छोटी छोटी सोडून घ्यायची, म्हणजे छान तळलीही जाते छोटी छोटी असल्यामुळे आणि दिसायलाही छान दिसते.
हे बघा, भजी तळलेली आहे. आता आपण ही भजी काढून घेणार आहोत. याच प्रकारे आता आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. मस्त लागते भजी, नुसती खावा किंवा सॉससोबत खावा, अगदी टेस्टी भजी तयार आहे. अगदी कुरकुरीत आणि खमंग मस्त भजी अशी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.